तुझ्या हाय तेवढी इज्जत पण राहणार नाही. मूर्खा, निर्लज्ज माणसा, मारतेली हो म्हणून कुत्र्यासारखं धुवून काढते. सोच आहे ना, म्हणून तू त्या जागी आहे. त्याला मुलगी नाही, मेहुणी नाही, बहीण नाही. आणि नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर गायू राजा उठलेला आहे. हो का, आमची कामं चालू आहे. किशा, हाय कर दे. तर खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे तुमच्याशी. तर चला, दिल्लीत इथं आल्यावर, म्हणजे आल्यावर आपल्या मराठी भावानी, म्हणजे आपले मराठी फॅमिली आहेत ना, तेवढ्यानीच, म्हणजे युनिट नाही इथं, त्यामुळं ना सर्वांनी कशी आपली गणेश चतुर्थी सेलिब्रेट, म्हणजे बाप्पांना कसं स्वागत केलं, बाप्पांना म्हणजे स्वतःच इथं हां.
नाही. गणपती मोरया.
गणपती मोर्यानं कसं, मग मोर्याला कसं हे केलं बघितलं का? राजश्रीच्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, शायद ह्याच्यावर पण टाकते, कारण बघितलं नसेल तर. चला, गायू बसलेली आहे टीव्ही बघत. किशा, हाय कर दे. ये देख, उठलं बघा. तर चला, मी सांगते काय झालं माहिती आहे का? लाईट पण लावते, थांबा. हां, आणि इथं हे आहे, एक मिनिट. तर जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवलेले आहे. तिरछा झाली का? हे बघा, पुरणपोळी बनवलेली आहे. तर ठेवलेले आहे. पुरणपोळी बनवून डब्यात दिलेली सोनूला. सोनूला खूप आवडती मित्रांना चारायला. तर इथं मराठी आपण बोलत बोलत मी थांबले ना, चहा बनवत आहे. गायू राणी बघा, हे बघा, चहा बनवायचं चाललाय. फक्त छोट्याशा ह्याच्यामध्ये माझ्यापुरतं. आज नाश्ता नाही करणार, कारण रात्री खाल्लेलं माझं ना जिरल्यासारखं वाटलं ना. ठीक आहे, त्यासाठी. एक मिनिट, त्याच्यात साखर घेऊया, टाक. अद्रक तिकडंच आहे. साखर 400वर ठेवू आपण इंडक्शन. पाणी घेतले टाकून. तर फ्रीजमध्ये नाही, या फ्रीजमध्ये अद्रक आहे आणि दूध आहे. काय करायचं? तिरका झाला या कॅमेरा, बापरे, किती वेळा करायचं? दूध घेऊन आली चिळ आणि अद्रक घेतले. मराठी ताई एवढ्या भेटल्या ना, सगळेच मला जयश्री ताई, जयश्री ताई करत होते. अंधारात अंधार, एवढं पाऊस, तर पाऊस एवढा ना, तुम्हाला मी साडी घातलेली तर खूप सर्वांनी प्रेम दिली, खूप मनापासून धन्यवाद. तर डान्स खूप करून का नाही, मी इंस्टाग्रामवर सेव्ह केलेलं, ड्राफ्ट सेव्हमध्ये ठेवलेलं.
ते कुठं डिलीट झालं काय माहीत. आणि हो का, सुरुवात करत आहे म्हणजे डान्सचं काय पहिल्यापासून हे नाही, पण थांबणार नाही माझं. एखाद्या मूर्ख नीच माणसांच्या नजरेला बघून आपलं काम आपण कधी बंद करायचं नाही. तर अद्रक घेतलाय, कुठून घेते सांगते. काय झाली माहिती का, लय अवस्था साडी घालून बेकार झाली माझी. पाऊस चालू होता, बघितलंय, रोज अर्धा तास पण पाऊस येत नाही. ये ये देवा, आम्ही पाया पडतो तर पाऊस येत नाही. आणि आपलं 7 गणेश चतुर्थीच्या दिवशी 7 तारखेला एवढा पाऊस, रात्रभर जास्त आरती झाली, या घरी आलो तरी पाऊस होता. आम्ही म्हणत होतो कधी थांबल कधी थांबल. सगळ्यांचा घुमर बिमर मोठा मोठा काढलेला. गाईला उचलू का त्या छत्र्या पकडू का पर्स पकडू, लई. मग सोनू पिलूला घेऊन गेले रस्त्याला, बघितलं तिथं व्हिडिओमध्ये बघा, जशी काही लुंगी पकडते का नाही लुंगी, असं साडीला कुठं पण कुठं पण खाली घासून घातलेली ना, कुठं पण पाय ठेवायचं कोण पण. आणि त्यात गायू एवढी ना, मी काय सांगू तुम्हाला, गायूवरचं पाणी, पावसाचं पाणी पित होतं. पडलं पडलं, पावसाचं पाणी पित होती गायू, पावसाचं पाणी. आता काय करावं मग का नाही. त्या मराठी ताई पण खूप बोलल्या. मी म्हटलं ताई, मी म्हण जयश्री ताई तुम्ही ना, तर हो मी म्हटलं हां. मी हसत होती, मला माहिती होतं यूट्यूबवरनं मला ओळखते. तर त्या म्हणल्या, अहो ताई तुम्ही कुठं राहता? मी म्हणायची इथं राहते तिथं राहते, तुमचं व्हिडिओ बघते ताई. आणि मग राजश्रीबद्दल थोडंसं गाईबद्दल एवढ्या पावसातच आणि सगळं बोलायचं. खूप आनंद झालेला. मोबाईल उघडायचं म्हणजे छत्रीतला पाऊस सगळा आत लय, आणि लुंगी उचलून घेऊन गेल्यासारखी मी साडीचं घेऊन गेले. मग बघू आता आज जाय भेटते का दर्शनाला, संध्याकाळी आरतीला. जा जा ये ये, सगळ्यांनी सांगितलं येस्तोवर रोज येत जावा. आणि मी म्हटलं ठीक आहे बघते. हे बघा, हो ही उकळी आली छान. आज काय खायचं नाही आपल्याला. सर्वांनी तर बोलवलेलं आहे प्रेमानं, पण काय करायचं, गाईला घेऊन जाणं रात्र आहे, लय लांब आहेत ना, थोडंसं लांबच पडतंय. ठीक आहे, बघत बघत नाही तरी जाईल. तर इंस्टाग्रामवर माझं कोण यूज करत असेल तुम्ही, तर इंस्टाग्रामवर मी डान्स एवढं छान छान करून का नाही, मी मोरनी बनके छमछम नाचू ती ती वगैरे बहुत लय केलं होतं. मला इतकं दुःख होतंय ना, आम्ही कधी साडी घालत नाही आणि घातली तर हे डान्स केलेला. क्या हो गया, मोरनी बन रही है तू? आली ती मोरनी बन. तर लय वाईट वाटलं बरं का. ती बघते येऊन वापस रात्री 11 वाजता तो व्हिडिओज नाही, कुठं गेलेले काय माहीत, काहीच कळालं नाही. तर असू द्या, आहेत गाणे डान्स केलेले थोडेफार, आणि कसे पण असेल ट्राय करते. ठीक आहे, फर्स्ट एवढं जास्त पण मी स्टेप्स वगैरे शिकत नाही, काय नाही. जसं एक वेळा केलं झालं, ही करते. तर कुठली पण गोष्ट आपण स्त्रिया जिंदाबाद. कधी पण का नाही, ती घाणेरडी नजरेची माणसं असतात ना, नीच नजरेची, हे म्हणून नागडी उघडी करून रस्त्यालाच मारायला लागलेत बघा पुरुषांना आता. तर ती चांगलं आहे माझ्या बहिणींनो, असंच हे करा. मुली आजकाल शिकून खूप पुढं आहेत. दलिंद्री नीच नजरेची माणसं आहेत ना, ती लई ती चोपण्याच्या लायकीचं नाही. आणि मी म्हणते काय म्हणते, त्यांच्या शकलला पण ही घाबरायचं नाही कधी पण, ठीक आहे. कुठं आपल्याला हे होतं ना की बाबा वाटतंय की ह्याच्या नेचर चांगलं नाही, या जाता रिक्षाना येता जाता या आसपासच्या कधी घाबरू नका, आवाज उचला, आवाज काढा आणि तिथं स्टँड घ्या की ह्या माणसाला सबक शिकवायचंच आहे. तर नारी शक्ती जिंदाबाद. नारी कुणाशीही घाबरत नाही. एक वेळ नारी शक्ती ही झाली तर कोण पुरुष काय नाही. तर मी सर्व पुरुषांना म्हणत नाही, माफी मागते, एक करतो. पण आजकाल खूप जमाना किती खराब झालाय माहीत आहे ना. कुठं जाईल तिथे चाललेलं आहे, कुठं जाईल तिथं. तर घाणेरड्या माणसांना, नीच नजराच्या, जेव्हापासून या दीप्याचं मला आणि त्याच्या आधी चाललेलंच कोलकाता, परत ती कुठलं आपलं महाराष्ट्रामधलं त्या बारक्या बारक्या मुलींना, त्याच्यानंतर दिल्लीतला एक जण गेलाय पुण्यात, तिथं पण तो त्याला तर उघडं नागडंच करून कपडे काढून बायका चोपायला लागलेत आपल्या मराठीत आहे. लय चांगलं केलंय. तर ही दिप्याचं मला जेव्हापासनं रेकॉर्डिंग ऐकलंय ना, माझं असं झालंय ना, मी कधी पहिल्यापासून आता लई घाबरायची पहिली. जसं मी आता ह्यांच्यावर येऊन ह्यांच्या अशी फौजमध्ये राहून स्ट्रॉंग झालेली आहे ना, कोण पण येऊ द्या, बुक्की मारीन तोंडावर गुच, म्हणजे खूप. ह्या दिप्याला खरी जाऊन चोपायला पण कमी नाही. आता सध्या एकटी पण जाऊन येईन, पण काय आहे, थोडंसं हे जर ही ठेवायला लागली, बहिणीचा माझा धीर नसला, इतका थोबाड काळायचं फोडलं असतं ना. बघितलं का त्याचं इतकं नीच, त्या ऑडिओ क्लिपवरनंच ओळखा, राजश्रीच्या चॅनलवर मी टाकलेला आहे. किती घाणेरडा माणूस आहे, मी खरं सांगते. त्या घाणेरडा माणसाची शकल मला बघवना, पण त्याचा आवाज मी ठेवलेला आहे ऑडिओ क्लिप, कारण का खूप गरजेचं आहे. ह्याच्यावर FIR तुरंत होते, तुरंत. ह्याला 2 मिनिटात उचलते, 2 मिनिटात. कारण काय रिझन आहे, संतोष हमेशा बोलत असतो. असं जर वाटलं ना, एक एकलाच एक एकला. आणि मग दिप्याचं सांगते एक, त्याला वाटत असेल काय करू शकत नाही. दिप्या, मी याची गरजच नाही, ठीक आहे. तुमचं नुसतं का नाही, जी पण करामत करत आहे ना तुम्ही, जे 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 दे ऑडिओ क्लिप आहे तुझ्या त्या, तू राजश्रीचा धीर आहे म्हणून मी आता तुला व्हिडिओ परत, पहिलं मी चांगल्यानं टाकलेलं राहून दे म्हणून. माझ्या बहिणीला एवढं छळ केलंय, सगळ्यांना सबूत तिनं देऊन गेली. मी सांगणं हे नाही, मध्ये वाजवलेत रेकॉर्डिंग तुझे, पण तुझ्या जर थंबनेलवर फक्त, नाहीतर व्हिडिओ पण आहेत माझ्यापाशी तुझे, फक्त थंबनेलवर जी करामत करता ना तुम्ही, ज्या ज्या लोकांच्या नुसते थंबनेल मी जर टाकलं ना, ह्याला यूट्यूबला. मग तुमची धुलाई ना, तुझी तुझी पण कोण पण म्हण, मला नाही भीती. तर टाकले ना, तुमची अशी धुलाई होईल ना, तुला कुठं बघल तिथं पकडून, माझ्या बहिणी लोक आहेत ना, कुठं बघल तिथं चोपून काढते, कुठं बघल तिथं. नुसतं थंबनेल का लावलं नाही? इतके रेकॉर्डिंग वाजवलेत, का थंबनेल काढलं नाही? तुला अक्कल यावी म्हणून का नाही. माझी बहीण पण त त त त करायची ना, तर माझ्या तू शरीरावर, माझ्या कपड्यावर, माझा नवरा मला कपडे घालायला देतोय, खायला देतोय, सगळं करतोय, तू कोण आहेस? मी हेच म्हणणार प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुझा थंबनेल जर ठेवलं ना, तुला कधीच ठोकलं असतं, कधीच मारते तुला पकडून. जिथं तू विट्याला जा, तुझ्या हिंगणगाद्यात सुद्धा मारते तुला. इतकं तू नीच माणूस आहेस. तुला थंबनेल तुझा फोटो का ठेवला नाही, तू एवढं समज. तुझ्या रिश्तेदारामध्ये पण तुझी इज्जत लायकी राहिली नसती जर ही मी वाक्य जर ही जर काम केलं ना. मी तोंडी बोलते, कोण दिप्या दिप्या खूप आहे, हिंगणगादे ही दीपक आपासू मोहिते, असं तू लपून राहिलास मागं. त्यात काय झालंय, तुझा फोटो नाही ठेवला, तू विचार नको करूस, वाजवीन तुझ्या हाय तेवढी इज्जत पण राहणार नाही. मूर्खा, निर्लज्ज माणसा, जर लांब हाय म्हणून विचार नको करूस, मला याची गरज नाही. हाय तिथं नाही तर तिथं. माझ्या बहिणी लोक आजकाल खूप स्ट्रॉंग झालेत. सगळ्या मुली, सगळ्या मुली वयस्कर, आमच्या वयाचे सर्व स्त्रियांना कमी समजायचं ना, आजकाल खूप स्ट्रॉंग झाले. त्यामुळे ना तुझी धुलाई अशी झाली असती, फक्त थंबनेल मी ठेवलं नाही. माझे फौजी साहेब म्हणले की नको, राहू दे. त्या माणसाला मी दाखवलं असतं तिथं 2 मिनिटात. फक्त म्हणले तिची हाय तेवढी इज्जत आणि त्याला मारतेली हो म्हणून कुत्र्यासारखं धुवून काढतेली, राहून दे म्हणून तुझा फोटो नाही लावला, माहिती आहे का? तर चला च्या त्याचं काळं तोंडाचं मला या आठवणीच यायला लागली ती दीप्याची, नुसतं तोंड तोंड. आणि माझ्याच घरी माझ्याच दिरांना फोन लावून माझीच बदनामी करतोय, हा माझी बुराई करत आहे की कपडे काय घालतेत, काय केस घालतेत. अरे तुझी सोच अशी आहे ना, एवढी एवढी एक घाणेरडी सोच आहे ना, म्हणून तू त्या जागी आहेस. तुला मुलगी नाही. तुला सांगू का ह्या दिप्याला काय आहे? ह्याच्या बायकोला भाव नाही, बहीण नाही, ह्याच्या बायकोला एकटीच आहे नाही. ह्याला लेक आहे या दिप्याला आणि तिच्या बायकोला ना लेक आहे, दुसरा लेक नाही. आणि ह्या दिप्याला ना बहीण आहे, ती पण आहे. कोण आहे दुसऱ्या आईची, तो स्वतःच म्हणतोय ना. तर ह्याला सख्खी बहीण नाही, भाऊ होता माझा दाजी राजश्रीचा नवरा, तो गेला. मग दिव्याला मुलगी नाही, मेहुणी नाही, बहीण नाही. आणि त्या देवानी का नाही त्या आईला पण हे केलं नाही, केला वळण चांगलं लावावं. आई इतकी चांगली, इतकी गुणाची होती ना, आई बाप त्याचे इतकी चांगली आई होती, म्हणून देवाला जे आवडतं ना की त्याला घेऊन जातं. मग राजश्रीचं जोडपं इतकं चांगलं होतं, ते पण राहिलं नाही. मग हे जे आईबाप आहेत ना दादूचे, राजश्री सासू सासरे, ते पण लय चांगले होते. म्हणून त्या जोडपं पण, त्यांचं पण लव्ह मॅरेज होती, ते पण जोडपं राहिलं नाही. मग ह्या दलिंद्र राहिला. दलिंद्र एवढा नीच आहे, याला बहीण नाही, आई नाही. आई म्हणजे माहीत आहे, देवाला एवढी आवडली की आई ठेवली नाही. मग वळण लावणारा कोण? मिवणी नाही, लेक नाही. मग हे कुठल्या नजरेनं ही स्त्रियांचं इज्जत करेल? ह्याला जेवढ्या शिव्या देईल, एवढ्या बडवून काढीन मी, तेवढं कमी आहे. माझा आतून असं खोलतंय ना, तुला एवढं नुसतं तुला फोटो ठेवला ना, तू उडला असतास. तर चला, आपली चहा बनलेला आहे. का उकळी पण खूप आलेली, बंद केलेलं मी ही करायला. आपला एक जो पण ही झालेला आहे. तर चला, गाय काय करते बघू. तर गायला खाऊन बनवून घेते. नीच मूर्ख माणसा म्हणतो रक्ताचं नातं आहे, गावातलं आहे. अरे रक्ताचं नातं कुठंही सुई टोचली ना, लाल कलर निघतो. सगळ्याचा रक्ताचा कलर एकच असतो. आणि माझ्याही बहिणीचं ते रक्त आहे, ते माझं पण रक्त आहे त्याच्यात. तर तू विचार करू नको, तोंडी बोलू नकोस, मार खाऊन धुलाई होईल तुझी. बोलतोस, काय केलंयस, काय केलंय तुम्ही लोकांनी तिला कधी र काय केलंय? त्यामुळं तोंड उघडायचं नाही. आणि गायत्रीकडे बघितलं ना, तुझी ओळख पण तुला येईल ना, तोपर्यंत ती काय बनवून, तुम्ही म्हणता ना गायूला भरपूर शिकव, अशी शिकणार आहे ना ती. मी कर्जबाजारी, हे जे पप्पा, गायूचे पप्पा, तिघांना शिकवत ती कर्जात बुडली अजून, तरी काय फरक पडणार नाही. एवढी शिक्षण करणार आहे. ज्या दिवशी तुझ्या गावात येईल ना, तू जगला पण नाही पाहिजे. ह्या वजन मी घेऊन येते माझ्या मुलीला तिथं, ठीक आहे. मी याची गरजच नाही, स्वतः येईल. आणि त्याच्या आईचे सर्व पुरावे आहेत. कळती झाली, तिला कळालं, ह्या पुरावे सगळे दाखवून, हे सगळे तिला माहिती देऊनच तुझ्या गावात येणार आहे माझी मुलगी, ठीक आहे. तोपर्यंत नाही. तू बघ, जो आली ना तुझी, तू बसणार पण नाहीस, तुझी अवस्था अशी होणार आहे तुला. आणि असल्या थोबाडाच्या माणसाने कुठं वेगळा जर आपल्यावर वाटत असेल की घाणेरडे नजरेने बोलणं, शब्द घाण, असं धुपटून काढा आणि छातीवचं शर्ट असं वडून तोंडाला पकडून, केस पकडून चपलीनं काढून मारा, चपलीनं. असल्या लोकांना जेलमध्ये पोचवा, खूप गरजेचं आहे. असली सजा झाली पाहिजे. एवढी धुलाई करा पहिली, एवढी धुलाई, तोंडातली दात पण नाही राहिली पाहिजे, जीभ तर सडलीच पाहिजे असल्या लोकांची, ठीक आहे. तर एक मिनिट, गायचं पण खाऊ करून घेते. ह्या माणसाचं ना मला डोक्यात लय फिरतं, कारण ती कसं आजपर्यंत मला असं कोण बोललं नव्हतं. कपड्यावर जातो, बॉडीवर गेला त्यो. एक तास तुला माझ्या घरी बोलवतं होतं, नुसतं एकच तास होतास, त्या एक तासात घाण नजरेनं बघून गेलास. तुझी नजर कशी आहे ना तिथं हिंगणगाव काय आहे कुठं आहे सगळं माझ्या बहिणीने सांगितले, आसपास एक तुमचीच सांगितलेत ना आणि डोळ्यानं बघितले सगळे आहे. तोंड नको खुलवायला लावूस मला. कुणाची काय काय तिथं करामत आहे सर्वांचे माहीत आहे. तोंड फक्त खुलवायचं नाही आणि सबूत सहित बसलेली असती मी. ठीक आहे, तुमचे पुरावे फोटो बिटू सगळे पाठवून आहेत माझ्यापाशी, सगळे आहे. पण वेळ आला फोटो व्हिडिओ सगळे धडाधड वाजवणार. कारण आमची तू काढतो ना तर मला नाही परवा तुझी, पण मार दिला असता थोडंसं ना थांब. तर चला मी खवा बनवून घेते गावीला. पण काळजी घ्या, असल्या राक्षसांना कधीच घाबरायचं नाही. राक्षस वय दलिंद्र नीच. तर काळजी घ्या, धन्यवाद.